सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
मुंबईत होतात. उद्या नेमकं काय होणार आहे आणि अ, काय झालं, कसं नियोजन आहे?
अ, जसं जसं मी आता उल्लेख केला की अतिशय महत्त्वाचा प्रश्न आमच्या आणि आपल्या सहा जिल्ह्यामध्ये एकतीस तालुक्यामध्ये पाण्याचा हा प्रश्न गंभीर समस्या आहे. आणि जी योजना आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील राज्याचे उपमुख्यमंत्री असताना ह्या योजनेचा शुभारंभ किंवा सुरुवात ह्या योजनेची त्यांनी केली होती, पण मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चारपासून त्याच्यावरती कसल्याही प्रकारचं काम झालं नाही. त्या योजना पूर्णतः किंवा सुरू करावी किंवा त्याला पूर्ण करावी किंवा तिच्यावरती निधी खर्च करावा अशा कुठल्याही प्रकारचं काम <coughs> त्या योजनेचं झालं नाही. <coughs> आणि आपण आज पाहतोय की महाराष्ट्रामध्ये आणि आज सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. दर पाच वर्षानंतर सात वर्षानंतर आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. हा अनेक वर्षाचा अनुभव आपण सगळेजण घेतोय आणि त्यामुळे हा प्रश्न जर पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर हा सहा जिल्ह्यांचा आणि एकतीस तालुक्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्या योजनेवरती काम केलं पाहिजे. त्या योजनेशिवाय हा प्रश्न सुटू शकत नाही. ही आमची म्हणजे आपल्या सर्वांचीच मुख्य भूमिका आहे. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर आणि मी जसा मगाशी उल्लेख केला, केंद्रीय पातळीवरती राज्य पातळीवरती ह्या योजनेचं नियोजन करून पुन्हा एकदा, कारण की राज्यात आणि केंद्रात दोघांच्याही त्याच्यामध्ये योगदान किंवा काम करावं लागणार आहे आणि निश्चितच ही योजना पूर्ण करायची असेल तर आज आपल्याला सगळ्यांना दिसतंय आणि ह्या योजनेला कोणी विरोध केला हेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळं हे सरकार भारतीय जनता पार्टी ही योजना पूर्ण करू शकते असा आम्हा सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे.
दादा, ही योजना ही योजना जी आहे.
आजचा जो प्रवेश झालेला आहे हा प्रवेश आपला आणि मोठ्या दादांचा दोघांचाही आहे.
उद्या प्रवेश आज नाही, आज आम्ही कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे आणि उद्या त्यास मी जसं मगाशी उल्लेख केला की उद्या साधारणतः एक वाजता उद्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि पक्षाचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी असतील आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम पार पडेल.
दादा सोबत असणार, विजय दादा सोबत असणार का तुमच्या प्रवेशाला उद्या?
दादांनी आता आपल्याला सांगितलं की जो तुम्ही जनतेनं समाजानं जो निर्णय घेतलाय तो तुमच्यासोबत आहे. काही कार्यकर्ते पाण्याच्या प्रश्नाबद्दल बोलले, म्हणजे समजा पंचवीस भाषणं झाली असतील तर त्यातली काही भाषणं
तुम्हाला हे मान्य आहे का, तुम्हाला राजकीय आडगळीत टाकलं होतं, तुमचं तुमची राजकीय कोंडी केली होती तुमच्या सहित विजयदादांची, आणि ती एका राष्ट्रवादीच्या गटानं केलेली होती स्पेसिफिक. एकेकाळी सीएम मटेरियल असणारा माणूस अचानक राजकारणातनं दहा वर्ष आउट फोकस होतो आणि पुन्हा सर्व्हायव्हलसाठी आता त्यांना भाजप निवडावं लागतं, ही खरी यामागची गोष्ट आहे.
नाही, मला वाटत नाही की विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना सर्व्हायवलसाठी म्हणून काय करावं लागेल.
रणजित सिंह मोहितेंना.
त्याची आज जरा लवकर होईल बोलणं त्याच्यावरती.
नाही नाही राष्ट्रवादीच्या दोन याद्या जाहीर झाल्या,
आपण आपण पक्ष
हां,
विद्यमान खासदार असताना सुद्धा विजयदादांचं नाव तिस दोन याद्यांमध्ये आलं नाही. त्याच्यामुळे आपण हा निर्णय घेतलाय का की ही झालेली घुसमट जी होती दहा वर्ष
ह्याचा विचार आज जे त्या पक्षात राहिलेले आहेत त्यांनी ह्याचा विचार आधी केलेला बरं राहील.
कृष्णा भीमी भीमा स्थिरीकरणाला कोणी विरोध केला राष्ट्रवादीत आपण
दादा तुम्ही
आहे सगळं सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेला माहीत आहे तो कोणी विरोध केलेला आहे.
दादा तुम्ही त्या दिवशी बारामती हॉस्टेलला जेव्हा पवारांनी उमेदवारी मागं घेतली त्यावेळेस हसून नमस्कार केला होता दोघांनी, विजयदादांनी आणि तुम्ही सुद्धा.
हां,
आणि त्या दिवशी हे स्पष्ट झालं होतं जवळपास की पवार लढणार नाहीत म्हटल्यावरती मोहिते पाटील लढतील. मधल्या आठ दिवसांमध्ये असं काय झालं की तुम्ही मुंबईमध्ये तळ ठोकून बसलात, सतत गिरीश महाजनांना भेटत होतात, रात्री बेरात्री मुख्यमंत्र्यांना भेटत होता, अशी कुठली गोष्ट घडत होती पॅरलली तुम्हाला माहिती होतं म्हणून तुम्ही हे सगळं करत होतात, हे लॉबिंग करत होतात किंवा दबाव तंत्र वापरत होतात आणि अखेर शेवटी तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागला?
नाही, असं काही नाही.
मग पवार लढणार नाहीत हे माहिती असताना सुद्धा, उमेदवार घोषित नसताना सुद्धा तुम्ही भाजपमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला?
मी आता सांगितलं, त्याचं स्पष्टीकरण मी दिलं.
नाही, आता मला एक सांगा, तुमच्या निर्णयानंतर कुणी थांबवायचा प्रयत्न केला नाही?
काल विजयदादांनी गेले पाच दिवस राष्ट्रवादीच्या कुठल्याच नेत्यांचे फोन वगैरे घेतले नाहीत, यात तथ्य आहे का?
मला कल्पना नाही.
तुम्ही घेतलेत का?
मी मुंबईतच होतो, मला आलेच नाहीत.
दादा, पक्ष प्रवेशानंतर अ, उमेदवारी मिळावी यासाठी तुमचे काय प्रयत्न आहेत का? तुम्ही मागणी केली का तुम्ही पक्षाकडे, भाजपकडे?
माढा लोकसभेत माढा लोकसभेतनं भाजपचे उमेदवार तुम्ही असणार आहात का?
ते पक्ष ठरवेल, पक्ष ठरवेल ते.
नाही, ज्या पद्धतीनं आता कार्यकर्त्यांची मागणी आहे,
ठीक आहे ना, कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, ते पक्ष ठरवेल.
तुमची
तुम्ही ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्या तुमच्या बैठकी झाल्या त्यावेळी तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे का त्यांनी माढ्याच्या उमेदवारीबाबत?
काय कमिटमेंट दिल्यात भाजपने?
मी मग पक्ष ठरवेल त्याच्या बाबतीत,
नाही, पण तुम्हाला काय आश्वासन दिले का पक्षाने?
पक्ष ठरवेल ना, सांगतो,
जसं जसं सुजय विखेंना दिलं तसं आपल्याला आश्वासन दिलंय का?
पक्ष ठरवेल त्याच्या बाबतीत.
तुम्ही या सगळ्या एकूण आता आत्ताच्या भाषणामध्ये अजित पवार आणि शरद पवारांच्या विरोधात किंवा राष्ट्रवादीच्या विरोधात एक शब्दही बोलला नाही.
हां,
वास्तविक सगळी परिस्थिती ग्राउंडवरची किंवा कार्यकर्त्यांचा रोष हा त्यांच्यावरतीच होता. हे नेमकं कारण काय? गेले अनेक वर्ष सतत कार्यकर्ते ही मागणी करत होते की पवारांना सोडून वेगळं चला, मोहिते पाटील जात नव्हते. आजही जेव्हा जात आहेत तेव्हाही त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत. हे कशामुळे?
चांगलं आहे का वाईट आहे?
नाही, राजकीय भूमिका स्पष्ट होत नाही म्हणून चांगलं वाईट हे लोक ठरवतात.
कुणाला वाईट म्हणून शिव्या घालून मोठं होत नाही कोणी.
आपल्या प्रवेशामुळे जे यापूर्वी भाजपच्या जवळ गेलेले आहेत, संजय शिंदे, प्रशांत परिचारक, ही जी टीम होती जी भाजपच्या आधी जवळ होती आणि साडेचार वर्ष आपल्यावर कुरघोडी करायचा प्रयत्न करत होती, आता तुमच्या प्रवेशानंतर काय परिस्थिती, तुम्हाला अजून तिथं काय घुमसट घुसमट तिथं जाणवेल का भाजपमध्ये गेल्यावर?
ते आता गेल्यावरच कळेल.
नाही, पण एकंदर परिस्थिती बघितल्यावर ही मंडळी काय तुम्हाला त्रासदायक ठरू शकतील तिथं असं वाटतंय?
त्यांचा पक्षप्रवेशच नाही ना. नाही, त्यांचा पक्षप्रवेशच नाही झाला.
ते आहेत का त्या पक्षात? ते आहेत त्या पक्षात? ते मला माहीत नाही.
सीएम
ते आता त्यांच्या त्या बरोबर तर आहेत ना, सध्या जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात आहे, त्यांच्याबरोबर मुख्यमंत्री उभे आहेत, पालकमंत्री उभे आहेत, आता याचा अर्थ काय नेमका?
दादा, सीएम साहेब आणि सोलापूर जिल्ह्यातले जे काही गट आहेत ते गटा गटांसोबत काय चर्चा किंवा विचार विनिमय असं काय झालाय का, बाबा एकत्र काम करा असं काय?
तुम्हाला काही कमेंट केली का तुम्हाला?
मी ज्याचा आत्ता उल्लेख केला की आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि मी, आम्ही दोघंही ते सभागृहामध्ये, मी विधान परिषदेमध्ये म्हणजे काय पंधरा एक वर्ष झाले त्यावेळेसपासून आम्ही म्हणजे काय मित्र आहोत म्हणा किंवा काम करतो म्हणा, त्यांना मी आता मी असं म्हणणं चुकीचं आहे, पण ते मला मित्र समजतात किंवा मी त्यांना मित्र समजतो. पण ते ज्येष्ठ आहेत, ते मला राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळं मी निश्चिंत आहे.
ते काय काम आहे?
मधल्या काळामध्ये तुमच्या उमेदवारीसाठी विजयदादांनी राष्ट्रवादीकडे शब्द टाकला होता आणि तो मान्य झाला नाही, असं काही झालं होतं का?
हां, ते त्यांना विचारलं पाहिजे.
तुम्ही बैठकीत होते ना त्या?
तुम्ही बैठकीला होता त्या बारामती हॉस्टेलला.
राष्ट्रवादीच्या
तुम्ही बारामती हॉस्टेलला त्या बैठकीला होता?
विचारून घ्या ना त्यांना.
तुम्ही काहीतरी सांगा आता स्पष्ट. आता भाजपमध्ये प्रवेश करतात तुम्ही,
हो ठीक आहे,
दादा, उद्या तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करताय, माढ्यामध्ये तुमचं अं, पक्षाला उपयोग होणार आहे, आ, तसंच सोलापूरच्या लोकसभेमध्ये तुम्ही प्रचार करणार का भाजपचा?
मला पक्ष जबाबदारी देईल, जी पक्ष जबाबदारी देईल ते
कार्यकर्त्यांना कामाला लावणार सोलापूरमध्ये?
मला जे पक्ष सांगेल की तुम्ही इथं लक्ष द्या, तिथं मी काम पाहणार.
उद्या तुमच्याबरोबर कोण कोण प्रवेश करणार आहे? तुमचं नेतृत्व
काय पदाधिकारी आहेत का? जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, म्हणजे आपले सदस्य किंवा पंचायत समिती सभापती असे काय
पदाधिकारी कोण किंवा काही नगरसेवक, नगराध्यक्ष काय
स्थानिक
पक्षानं ते लाईन ऑफ ॲक्शन ठरवलेली आहे, ते लाईन ऑफ ॲक्शन सांगतील.
अजून पण गोल गोल उत्तर आहे.
आता उद्या प्रवेश करताय आता.